विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, या देशाला युद्ध नाही तर बुद्ध पाहिजे असे विचार संपूर्ण विश्वात देणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या देशाला सोन्यासारखी भारतीय राज्य घटना देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या जगानं सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून पदवी देऊन ज्यांचा गौरव केला असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दगड पुजल्याने जर ईश्वर मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन. विज्ञानवादी तत्वज्ञान भगवान बुद्धाचे विचार घरोघरी निर्माण झाले पाहिजेत, यासाठी काम करणारे बाबासाहेबांचे गुरु संत कबीर, या रयतेचं राज्य निर्माण करून इथल्या शेतकऱ्यांना, स्त्री जातीला आणि या रयतेतल्या प्रत्येक गोरगरिबांना न्याय देण्याचं काम करणारे लोककल्याणकारी राजे छत्रपती शिवाजी महाराज, जगात पहिले शिवजयंती साजरी करून छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे बाबासाहेबांचे गुरु, स्त्री जातीला शिक्षण देणारे महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेबांच्या झिंजोरी लेखणीला आपला फकीरा हा ग्रंथ अर्पण करणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे जगात गायणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दिवसा कीर् दिवसा कीर्त दिवसा स्वच्छता आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातून घाण काढून प्रत्येक लोकांना तत्वज्ञान विज्ञानवादी सांगणारे संत गाडगे बाबा व सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. जमलेल्या सर्व उपासक उपासिकांना मानाचा जयभीम करतो. मी Akash Shirsat, मला ओळखत असतात, नावानंच लोक ओळखतात, चेहऱ्यानं फार लोक कमी ओळखतात. माझी ओळख फक्त हा निळा झेंडा. हे क्रांतीची बाबासाहेबांची निळी निशाणी बाबासाहेबांनी आपल्याला दिली आहे, हे प्रत्येक तरुणाच्या गळ्यात असली पाहिजे. आमचा या बुद्ध विहारात येण्याचा उद्देश भंते विनयचार्य जे महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करत आहेत, त्यासाठी त्यांना जेल सुद्धा झाली. ते भंते विनयचार्य आणि भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मार्गदर्शनात पंचशील धम्मध्वज यात्रा सतरा ऑगस्ट पासून संपूर्ण महाराष्ट्रात निघत आहे. हे पंचशील धम्मध्वज यात्रा कशासाठी आहे? महाबोधी महाविहारासाठी गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनात महाराष्ट्रातल्या लोकांनी विशेष सहकार्य केलं होतं आणि त्या आंदोलनात आम्हाला आमच्या मानकीकर काकांनी सुद्धा आम्हाला नेलं होतं. म्हणजे मानकीकर काकामुळेच मला बुद्धगया पाहायला भेटली आणि त्या आंदोलनात आम्ही सामील झालो. ते मानकीकर काकामुळेच आम्ही पन्नास लोक गेलो होतो. अख्खी गाडी लक्झरी काकांच्या मार्गदर्शनात निघाली होती. कायच्यासाठी? तर महाबोधी महाविहार आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनात सहभाग होण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातून अकोला जिल्ह्यातून महाबोधी महाविहाराच्या आंदोलनात गेलो. मग महाबोधी महाविहारात आज अकोल्यात येत आहे. जसं भाग्य आम्हाला लाभलं तसं भाग्य प्रत्येक व्यक्तीला लाभलं पाहिजे. अरे जे भिक्षू संघ महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करत आहेत ते भिक्षू लोक आज आपल्या अकोला जिल्ह्यात येत आहेत. त्यांचं स्वागत, त्यांनी जे सुरुवात केली धम्मध्वज यात्रेची, त्याच्यात आपण सहभाग झाला पाहिजे. नागपूर चैत्यभूमी ते दीक्षाभूमीपर्यंत पंचशील धम्मध्वज यात्रा येत आहे. आपल्या अकोला जिल्ह्यात वीस तारखेला वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भीमनगरमध्ये भंते विनयचार्य आणि भंते ज्ञानज्योती यांच्या मार्गदर्शनात पंचशील धम्मध्वज यात्रा निघणार आहे. आपल्या भीमनगरातून त्या रॅलीची सुरुवात होईल. भिक्षू संघाचे ध्वजदान झाल्याबरोबर त्या रॅलीला सुरुवात होईल आणि अशोक वाटिकेपर्यंत पंचशील धम्मध्वज यात्रा राहील. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी या ठिकाणी कार्यक्रम होणार. कार्यक्रम चालू होण्याच्या पूर्वी एक तास पूर्वी.
महाराष्ट्रातले काही कलाकार लोक ज्यांनी आंबेडकर चळवळ जिवंत ठेवली असे शाहीर, असे गायक बुद्ध फुले शाहू भीम हे गाणं गायन गायन करतील. या गाण्याचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर भंते ज्ञानज्योती आणि भंते विनयचार्य यांची धम्मदेशना राहील. तर यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहभाग व्हा. यासाठी आम्ही प्रत्येक बुद्ध विहारात आम्ही माहिती पोहोचवण्यासाठी, आपल्या लोकांना सामील होण्यासाठी आम्ही प्रत्येक बुद्ध विहारात भेटी देत आहोत. मग बुद्ध विहार का आजपर्यंत ते आपल्या ताब्यात नाही? महाबोधी महाविहार हे बुद्ध विहार कोणी निर्माण केलं? तर ते सम्राट अशोकानं निर्माण केलं. चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार सम्राट अशोकाने या जम्बूद्वीपात निर्माण केले. आज आहेत का चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार? अनेक बुद्ध विहारावर ताबा केला. अनेक बुद्धाच्या मूर्त्या देवाच्या रूपात अतिक्रमण करून बुद्धाला देवाचा अवतार केलं. ज्या बुद्धानं अरे देव संकल्पना नाकारली त्या बुद्धाला यानं देव केलं. मग बुद्ध माणूस आहे. बुद्धाचा धम्म माणसाला माणूस बनवणारा धम्म आहे. यासाठी या लढाईत सहभाग व्हा. हे लढाई कोण्या एका व्यक्तीची नाही, तर हे लढाई प्रत्येक धम्म उपासकाची लढाई आहे. बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला, पण तोच बुद्ध धम्म आज धोक्यात आहे. त्या बुद्ध धम्माला वाचवण्याचं काम आज आपण केलं पाहिजे. आपण ते लढाई लढलो नाही तर उद्याची येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. ज्यावेळेस आपल्याला लढायचं होतं त्यावेळेस आपण काय केलं हे पिढी आपल्याला विचारेल. तर यासाठी आताच तन्मन धनानं या लढाईत सहभाग व्हा. बाबासाहेबांचे लेकरं तडफडून मेले, माता रमाईच्या मांडीवर राजरत्न तडफडून मेला. बाबासाहेबांची मुलगी इंदू नावाची मेली. अरे गंगाधर मेला. बाबासाहेबांचे लेकरं तडफडून मेले तर त्या लेकराले अरे कफन आणण्यासाठी बाबासाहेबांजवळ पैसा नव्हता. माता रमाईनं आपल्या पदर फाडलं आणि आपल्या लेकरांचा अंतिम विधी केला. कोणासाठी लेकरं मातीत घातले त्याची जाण असली पाहिजे. माझ्या मायमावल्यांनो, आज बाबासाहेबांची एक क्रांती आपल्याला समोर न्यायची आहे. बाबासाहेबांचा हा देश आज.
धोक्यात आहे, त्याला वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करून या देशासाठी भारतीय राज्यघटना लिहिली. त्या भारतीय राज्यघटनेला चिरफाड करणं चालू आहे. अरे बदलणार भारतीय राज्यघटना बदलून टाका म्हणतात. अटल बिहारी वाजपेयीचं सरकार आलं त्यावेळेस पासून देश की घटना घटना बदलनी चाहिए. क्यों बदलना चाहिए देश की घटना? अरे ज्याच्या सावलीला विटाळ होता तो या घटनेचा शिल्पकार झाला. हे यायले खुपटे, ज्याच्या सावलीला विटाळ होता ते घटनेचे शिल्पकार झाले. यासाठी घटना बदलना म्हणता का? हे कदापि होणार नाही. घटना लिहिणारा बाप आहे का तुमच्याजवळ कोणी? बाप एकच, एकच आहे बाप, दुसरा बाप नाही. एकच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा बाप होऊ शकत नाही. जोपर्यंत बाप उभा आहे चौकात चौकात तोपर्यंत मनुवाद्यांनो तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. त्या किल्ल्यातले सैनिकही तेवढेच मजबूत आहे. इतिहास आहे आमचा, इतिहास भीमा कोरेगावचा. पण आता आम्ही बुद्ध स्वीकारला, पण ते तलवारी आम्ही हातात हातातून सोडल्या नाही, ते तलवारी आम्ही बाजूला ठेवल्या. ज्या दिवशी आम्हाला क्रांती करायचं काम पडेल त्या दिवशी आम्ही ते तलवारी हातात घेऊ. पण आम्हाला आता बुद्ध धम्म घरोघरी पोहोचवायचा आहे. आम्हाला या देशात हिंसा पाहिजेत नाही. आमचा बाप सांगून गेला की हा बुद्धाचा देश आहे. सम्राट अशोकानं कलिंग राज्यावर युद्ध, कलिंग राज्यावर आक्रमण केलं, लाखो लोक मारून टाकले, रक्तपात केला, रक्ताच्या नद्या वाहिल्या. पण शेवटी काय हासिल केलं तर सम्राट अशोकानं आपली तलवार मोगलीपुत्त तिस्स महास्थवीराच्या चरणावर या भिक्षू संघाच्या अर्पण केली आणि घोषणा केली की आजपासून मी युद्ध करणार नाही, या जगाला मी शांतीनं आणि बुद्धाच्या तत्वानं आपलं करणार. सम्राट अशोकानं ते करून दाखवलं. त्या सम्राट अशोकाचं बुद्धविहार आज धोक्यात आहे. त्या सम्राट अशोकाचं बुद्धविहार वाचवण्यासाठी तुम्ही आम्ही एक व्हा. निळा झेंडा आणि पंचशीलाचा झेंडा हातात घेऊन या आंदोलनात सहभाग व्हा हेच आवाहन करतो, निमंत्रित करतो. या धम्मध्वज यात्रेत आपला पक्ष, आपली संघटना बाजूला ठेवा आणि बुद्धाचा अनुयायी म्हणून, बाबासाहेबांचा लेकरू म्हणून यात सहभाग व्हा. बाबासाहेबांचा हा धम्माचा रथ आपल्याला समोर न्यायचा आहे. राजरत्न तडफडून नेला याची जाण आजच्या तरुण पिढीला असली पाहिजे. यासाठी बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत हा देश बौद्धमय झाला पाहिजे हे संकल्पना करूया आणि बाबासाहेबांचा हा धम्मरथ हे गाडं आपण आपल्या खांद्यावर घेऊन ओढण्याचं काम करूया हे आवाहन करतो. वीस तारखेला सगळ्यांनी पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभाग व्हा हे विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका. साधू साधू साधू. भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. भिक्षू संघाचा, बौद्ध धम्माचा जय भीम.
आकाश दादा आगे बढ़ो. आकाश दादा आगे बढ़ो. महाविहार मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
या वीस तारखेला बहुसंख्येने जास्तीत जास्त.
आपल्या या महापूजा.